नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल आणि मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती videos आणि शॉर्ट्स असे दोन्ही आहेत. शॉर्ट्समधून छोटासा विचार मांडण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचाही उपयोग होऊ शकतो. आजचा जो आपला विषय असा आहे की Positive Affirmations देताना होणाऱ्या सामान्य चुका, कॉमन मिस्टेक्स कुठल्या कुठल्या असतात जेव्हा Positive Affirmations तुम्ही वापर करता किंवा तुम्हाला असं वाटतं स्वतःच्या माइंडला आपण खूप पॉझिटिव्ह ठेवलं पाहिजे, निगेटिव्ह विचार सगळे दूर झाले पाहिजेत आणि ते Positive Affirmations तुम्ही वापरत राहता वापरत राहता, पण मग एका पॉईंटला असं तुम्हाला जाणवतं की आपण हे करतोय तर आहे, पण मनातले नकारात्मक विचार, नेगेटिव्ह थॉट्स तर गेलेले नाहीच आहेत आणि Positive Affirmations देत राहिलोय देत राहिलोय, पण चांगलं वाटतच नाही आहे अजिबात आणि स्ट्रेस तर दूर होतच नाही आहे. मग काय होतंय नक्की, काय प्रॉब्लेम काय होतोय? पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्समध्ये गडबड आहे, ती वापरण्याची पद्धत चुकते आहे आपली, का पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्सच मुळात एक चांगली थेरपी नाही आहे, नक्की काय? तर ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आज आपण करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण समजून उमजून केल्या तर आपल्याला त्याचा नक्की उपयोग होतो. त्यामुळे यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. खूपदा मला असं दिसतं की जेव्हा लोक स्ट्रेस दूर करण्यासाठी Positive Affirmations वापरतात, इंटरनेटवरती तुम्हाला भरपूर सारे Positive Affirmations मिळतात, हेल्थ रिलेटेड मिळतात, मनी रिलेटेड मिळतात, तुमच्या स्ट्रेस रिलेटेड मिळतात, प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला Positive Affirmations मिळतात आणि तुम्ही मग ते भरमसाठ Positive Affirmations घेता आणि मग ते धाडनधाड त्याचा वापर करायला सुरुवात करता विदाऊट एनी सिंगल थॉट की आपल्यासाठी काय योग्य आहे काय नाही आहे. हे असं कुठलंही रँडमली घेऊन ते वापरून त्याचा उपयोग आपल्याला करून घेता येत नाही. काय करायचं मग नक्की, की आपल्या आत्ताच्या सिच्युएशनमध्ये जो काही आपला स्ट्रेस आहे, जे काही आपले नेगेटिव्ह थॉट्स आहेत, आधी आपले ते दूर करणं ही आपली प्रायोरिटी असली पाहिजे. Positive Affirmations डायरेक्ट जाऊन असे सुरू केले, स्ट्रेसमध्ये ऑलरेडी आपण आहोत आणि मी जाऊन डायरेक्ट घेतले कुठले तरी Positive Affirmations आणि वापरायला सुरुवात केली तर त्याचा ॲब्सोल्युटली वापर होणार नाही, उपयोग होणार नाही. म्हणून आधी काम तुमच्या नकारात्मक विचारांवरती तुमचं झालं पाहिजे. त्यांना तुम्ही let go कसं करायचं याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. चॅनलवरती असे बरेच videos आहेत ज्याच्यामधून तुम्हाला नेगेटिव्ह थॉट्स कसे दूर करायचे, मनातला जो कचरा आहे नकारात्मक विचारांचा तो कसा दूर करायचा, ह्याच्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. जे इलॉजिकल थॉट्स असतात ज्याला काही वास्तवाचा आधार नसतो, असे विचार कसे दूर करायचे हे तुम्ही त्या व्हिडिओची मदत घेऊन त्याच्यावरती काम करू शकता. इथे मुद्दा आपला हा चालला आहे की Positive Affirmations डायरेक्ट न वापरता आधी आपल्याला नकारात्मक विचारांवर काम करायचं आहे. नकारात्मक विचारांना let go करण्याची जी प्रोसेस आहे ती माहिती करून व्यवस्थित ती फॉलो केली गेली पाहिजे.
आणि मग त्याच्यानंतर पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्सचा आपला वापर सुरू होतो. जेव्हा मन शांत होतं, मनातला नकारात्मक विचारांचा कचरा दूर होतो, तेव्हा कुठे जाऊन तुम्हाला पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स वापरायला सुरुवात करता येते. ही सगळ्यात पहिली पायरी लक्षात ठेवायची. दुसरी गोष्ट अशी आहे की पॉझिटिव्ह ॲफर्मेशन जे आपल्याला सोयीचे वाटत आहेत, जे आपल्याला चांगलं वाटतंय बोलून ऐकून, असेच आपण घ्यायचे आहेत. उगाच आपल्याला ते मिळालेले आहेत, कोणीतरी दिलेले आहेत किंवा आपण वाचले आहेत म्हणून ते आपण वापरायचे नाहीत. नकारात्मक विचार पूर्ण दूर झाले तरच आपल्याला पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स घेण्यासाठी आपलं मन तयार झालेलं असतं, कारण तिथे कुठलाही विरोध नसतो. म्हणजे कसं आहे, आता समजा मी आनंदी आहे किंवा मी सशक्त आहे असं जर पॉझिटिव्ह ॲफर्मेशन असेल आणि आतमधून कुठेतरी मला हेल्पलेसनेस जाणवतोय, मला असं वाटतं नाही मी कमी पडते किंवा मला ना एखादी गोष्ट नाही जमत आहे, तर मग मी सशक्त आहे हे पॉझिटिव्ह ॲफर्मेशन वर्क होईल का? तर नाही होणार, कारण माझा आतून जो हेल्पलेसनेस आहे तोच गेलेला नाही आहे, असमर्थतेची भावनाच माझी निघालेली नाही आहे, तर मी सशक्त आहे हे कसं माझं चालेल त्याच्यापुढे? किंवा मी कॉन्फिडंट आहे, माझा स्वतःवर विश्वास आहे, हे जे पॉझिटिव्ह ॲफर्मेशन आहे ते कधी वर्क होईल? जेव्हा माझ्यातला न्यूनगंडाची भावनावरती मी काहीतरी काम केलेलं असेल, तो विचार दूर करण्यासाठी माझे प्रयत्न झालेले असतील आणि मग मी पॉझिटिव्ह ॲफर्मेशन सुरू केलं की माझा स्वतःवर विश्वास आहे, तर ते काम करायला लागतं. मनामध्ये ऑलरेडी खूप सारे स्वतःबद्दलचे नकारात्मक विचार आहेत, स्वतःबद्दलची कमतरतेची भावना आहे आणि आपण सांगितलं की माझा स्वतःवर विश्वास आहे किंवा मी सशक्त आहे, तर नाही वर्क होत. आणि हीच कॉमन मिस्टेक आहे की बऱ्याचदा आपण समजून उमजून गोष्टी करत नाही, उगाचच आपल्याला सापडलेत ॲफर्मेशन्स आणि आपण ते वापरायला सुरुवात केलेले आहेत, ती वापरण्याची पद्धतही बघितली जात नाही आणि मग आपण त्या थेरपीलाच नावं ठेवतो की ती पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स कितीही वापरले तरी काही उपयोग होत नाही, जे आहे तो स्ट्रेस तसाच राहतो. आहे तो स्ट्रेस तसा राहतो कारण आपली वापरण्याची पद्धत चुकते. पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्समध्ये गडबड नाही आहे. <clears throat> प्रत्येक माणसाला वेगवेगळ्या पद्धतीने पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स बेनिफिट देत राहतात, ते चांगलेच आहेत, पण आपण वापरताना काय ज्या काही चुका करतोय त्याच्याबद्दल आत्ता बोलत होतो. तर सगळ्यात पहिली मिस्टेक जे आपण बोललो की नकारात्मक विचारांवरती आधी काम केलं पाहिजे, त्यांना let go केलं पाहिजे. दुसरी गोष्ट आपण बघितली की आपण जे काही ॲफर्मेशन्स चूज करतोय, निवडतोय, ते आपल्याला सोयीचे वाटतायत का, आपल्याला ते ऐकून वाचून म्हणून बरं वाटतंय का, हे आधी बघितलं पाहिजे. ती फिलिंग आपण चेक केली पाहिजे. पॉझिटिव्ह वाटणारे ॲफर्मेशन्स आपण निवडले पाहिजे. तिसरी गोष्ट, एका वेळेला खूप भरमसाठ ॲफर्मेशन्स न वापरता निवडक 4 ते 5 ॲफर्मेशन्स असे घ्यायचे की ज्याची तुम्हाला आत्ता सध्या जास्त गरज आहे. म्हणजे जर न्यूनगंडाची भावना जास्त आहे तर तिथे माझा स्वतःवर विश्वास आहे, माझी ताकद जी आहे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची, सोडवण्याची, त्या ताकदीवर माझा विश्वास आहे, मी आहे त्या परिस्थितीला तोंड देऊ शकतो, अशा पद्धतीचे अफर्मेशन्स तुम्हाला तिथे महत्त्वाचे किंवा उपयोगी ठरतात.
जर तुम्हाला नात्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, जर तुम्हाला समोरच्या माणसावरती जास्त त्याच्याशी रिलेटेड काही प्रॉब्लेम आहे, तर तिथे तुम्ही काय म्हणू शकता की माझं जे काही नातं आहे ते नातं सुदृढ आहे आणि सुदृढ नातं निर्माण करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे किंवा सुदृढ नातं निर्माण करण्यासाठी जे जे गरजेचं आहे त्याच्यावरती मी काम करत आहे. तर अशा पद्धतीने जो प्रॉब्लेम आहे त्याच्याशी रिलेटेड अफर्मेशन्स घेणं हे म्हणजे जी निवड जी आहे ती इथे खूप जास्त महत्त्वाची आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही वेळ कुठल्या वेळेमध्येही अफर्मेशन्स यूज करताय. उठसूट आपलं कधीही आपण काम करताना काहीतरी अफर्मेशन्स मागे लावले, ऑडिओ त्याचा चालू ठेवला किंवा व्हिडिओ चालू ठेवला तर त्याचा उपयोग नाही. आपण दीर्घ श्वसन करून मग पॉझिटिव्ह अफर्मेशन्स दिले पाहिजे. दीर्घ श्वसनाने मन शांत होतं आणि शांत मनालाच पॉझिटिव्ह अफर्मेशन्स चांगली मदत करतात. त्यामुळे दीर्घ श्वसन अतिशय गरजेचं आहे. मन शांत करूनच आपल्याला ते पॉझिटिव्ह अफर्मेशन्स द्यायचे आहेत. आणि सकाळी उठल्यानंतरची वेळ आणि रात्री झोपण्याच्या थोडी आधीची वेळ जी आहे ती आपण निवडणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला शांत वेळेमध्ये आपण ते अफर्मेशन्स दिल्यानंतर त्याचा आपल्याला उपयोग होतो. तर अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपण इथे बोललो, त्या जर आपण व्यवस्थित समजून उमजून केल्या तर आपल्याला नक्की पॉझिटिव्ह अफर्मेशन्सची मदत होऊ शकते. मी याच्यावरती आणखीन एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहे ज्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स आपण स्वतः बनवू शकतो किंवा बनवणं गरजेचं आहे आपल्या प्रॉब्लेमशी रिलेटेड, ह्याच्यावरती पण आपण नक्की बोलूयात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओजचा उपयोग तुम्हाला मिळेल आणि ज्यांना गरज आहे त्यांना मदतीची ज्यांना गरज आहे त्यांना व्हिडिओज शेअर करत राहिलात तर त्यांना नक्कीच त्याची मदत होईल. धन्यवाद.